कोळा गटाचे जिल्हा परिषद युवा नेतृत्व माननीय श्री दादासाहेब घेरडे, स्नेहाचा सागर आणि सेवेचा दीपस्तंभ, जन्मदिनानिमित्त विविध विधायक उपक्रमांनी उत्सव सोहळा संपन्न. सांगोल्याच्या मातीचा सुगंध घेऊन सामाजिक राजकीय पटलावर तळपणारे झुंजार नेतृत्व, लोणारी समाजसेवा संघाचे तालुका उपाध्यक्ष आणि कोळा जिल्हा परिषद गटाचे युवा नेतृत्व दादासाहेब घेरडे यांचा वाढदिवस विविध ठिकाणी उत्साहात साजरा. आज किडे बिसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या पुण्यभूमीतून सामाजिक आणि राजकीय आकाशात आपला तेजोमय प्रकाश पसरवणाऱ्या एका निस्वार्थी व्यक्तिमत्वाचा माननीय श्री दादासाहेब घेरडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. लोणारी समाजसेवा संघाचे निष्ठावान तालुका उपाध्यक्ष, लोकप्रिय आमदार शहाजी बापू पाटील यांचे खंदे समर्थक आणि जिल्हा परिषद कोळा गटाचे युवा नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे आदरणीय दादासाहेब घेरडे हे आज आपल्या जन्मदिनानिमित्त स्नेहाच्या वर्षावात नाहून निघाले आहेत. सेवा परमो धर्महाची मूर्तिमंत अनुभूती, वाढदिवस नव्हे हा सेवा सोहळा. दादासाहेबांनी आपला वाढदिवस केवळ औपचारिक न ठेवता तो एका भव्य सेवा सोहळ्यात रूपांतरित केला. त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणाऱ्या या उपक्रमामध्ये गरजू आणि विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आला. जिल्हा परिषद टेपेवस्ती शाळा येथील मुलांना खाऊ वाटप, पर्यावरणाची जाणीव ठेवून वृक्षारोपण आणि ज्ञानाची शिदोरी म्हणून पुस्तके वाटप करण्यात आली. केंद्र शाळा किडेबिसरी येथे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आलं. तसेच शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवकते वस्ती या ठिकाणी विद्यार्थ्यांना वह्या व पुस्तके वाटप करण्यात आली आणि वृक्षारोपण करून निसर्गाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. ज्योतिबा फुले महाविद्यालय, दादासाहेब घेरडे यांचे बंधू तुषारभाऊ घेरडे यांच्या वतीनं इयत्ता 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत महत्त्वाचे 21 अपेक्षित प्रश्नसंच वाटप करण्यात आले. तरुणाईचे प्रेरणास्थान आणि आपुलकीचा जिवंत ठेवा. दादासाहेब घेरडे यांच्या साध्या आणि प्रेमळ स्वभावामुळे ते तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. समाजासाठी काहीतरी करण्याची त्यांची तळमळ आणि अडचणींवर मात करण्याची जिद्द नवयुवकांना नेहमीच प्रेरणा देत आली आहे. त्यांचा प्रेमळ स्वभाव आणि बोलण्यातील मायेचा ओलावा भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपलेसे करतो. या तरुण तडफदार जिल्हा परिषद कोळा गटाचे युवा नेतृत्व दादासाहेब घेरडे यांचा वाढदिवस म्हणूनच विविध ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि आदराने संपन्न झाला. त्यांचे हे कार्य म्हणजे सेवा परमो धर्महा या उक्तीचे मूर्तिमंत आणि स्फूर्तिदायक उदाहरण आहे. संपूर्ण लोणारी समाज, सांगोला तालुक्यातील जनता आणि युवा वर्गाकडून माननीय श्री दादासाहेब घेरडे यांना निरोगी दीर्घायुष्य आणि यशस्वी जीवनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा जन्मदिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.